शेतकरी बंधूंनो नमस्कार. किसान फोर्स ॲग्रोमॉल सोलापूर यांनी बनवलेले हे आधुनिक कोळपणी यंत्र, शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेले हे कोळपणी, खुरपणी, डवरणी यंत्र. तर आज याच्याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. शेतकरी बंधूंनो, हे एकाच मशीनला तीन कोळपे एकाच सोबत चालणारे असे हे आधुनिक कोळपणी यंत्र इंजिनियर अमोलदादा बावडकर यांनी Kisanforce Solapur या आपल्या ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये शेतकऱ्यांसाठी विकसित केलं आहे. तर सोयाबीन असेल, उडीद असेल, मूग असेल, मक्का असेल, गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा या पिकांच्या कोळपणी, खुरपणी व डवरणीसाठी अत्यंत उपयुक्त असलेले हे कोळपणी यंत्र आहे. तर एकाच वेळेस याला तीन पासा या ठिकाणी जोडता येतात, म्हणजेच वेळेची बचत या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. तसेच मजुरी खर्चाची देखील बचत या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. याला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की तीन कोळपे याला जोडलेले आहेत. तर शेतकऱ्यांची जी साईज असते पेरणीची, प्रत्येक विभागात वेगवेगळी पेरणी असते, तर याला आपण या ठिकाणी वेगवेगळ्या साईजवर होल दिलेले आहेत. म्हणजेच तुम्ही 12 इंची पेरणी असेल, 15 इंची असेल, 18 इंची असेल, 9 इंची असेल, 24, 30 अशा वेगवेगळ्या पेरणीच्या साईजमध्ये किंवा पेरणीमध्ये तुम्ही याला कोळपणी करण्यासाठी वापरू शकता. या ठिकाणी तुम्ही बघितलं की याला तुम्ही ॲडजस्ट करू शकता कमी जास्त. आणि तसेच खालच्या ज्या पासा दिलेल्या आहेत त्या पासा देखील तुम्ही नट बोल्ट खोलून एक पास काढून दुसरे पास लावू शकता, जेणेकरून तुम्ही 18 इंची पेरणीमध्ये तुम्हाला वेगळ्या साईजची पास लागेल, 9 इंचीमध्ये वेगळ्या लागेल, 15मध्ये वेगळ्या लागेल. तर असे हे तीन कोळपे एकासोबत चालणारे कोळपणी यंत्र जुगाड या ठिकाणी Kisanforce ॲग्रोमॉल Solapur या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे. तर शेतकरी मित्रांनो, याला 2 HPचं पेट्रोल इंजिन या ठिकाणी जोडलेलं आहे. तर पेट्रोलवरती पेट्रोल इंजिन <clears throat> आहे हे, ह्याला पेट्रोल लागतं. तर याचं एकरी ॲव्हरेज जे आहे ते 1 लिटर ते मॅक्झिमम 1.25 लिटर याला पेट्रोल एका एकर रानाची कोळपणी किंवा खुरपणी करण्यासाठी लागतं. याला रेस वायर या ठिकाणी हातातच दिल्यामुळे पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही याला ऑपरेट करू शकता. एकदा ट्रेन झालं की एक 1.25 तास किंवा 1.5 तासात देखील तुम्ही 1 एकर रानाची कोळपणी करू शकता, पण जनरली 2 तास वेळ लागतो या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून. तर असे हे आधुनिक कोळपणी, खुरपणी, डवरणी यंत्र Kisanforce ॲग्रोमॉल Solapur या ठिकाणी उपलब्ध आहे. तर शेतकरी बंधूंनो, ज्या शेतकऱ्याची गरज जशी असेल, म्हणजे काही भागात 15 इंचाची पेरणी असते, काही भागात 18 इंचाची पेरणी असते, किंवा काही भागात 24 इंचाची, काही भागात 9 इंचाची, तर वेगवेगळ्या पेरणीच्या साईजनुसार ज्या शेतकऱ्याची रिक्वायरमेंट जशी असेल किंवा गरज जशी असेल त्यानुसार आपण या ठिकाणी हे कोळपणी यंत्र बनवतो. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या बहुमूल्य वेळेची तसेच मजुरी खर्चाची बचत या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. तसेच खुरपणी किंवा कोळपणीचा जो काबाड कष्ट आहे त्याच्यापासून तुम्ही कायमची सुटका या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. तर हे चालतं कसं एकंदरीत त्याचा डेमो आपण या ठिकाणी पाहणार आहोत व्हिडिओमध्ये पुढं. तर शेतकरी बंधूंनो, हे जे शेतकरी बंधूंनो नमस्कार. Kisanforce agro industries Solapur. Soybean, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मक्का या व अन्य पिकांच्या कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी अत्यंत उपयुक्त असलेले इंजिन कोळपे. मजुरी खर्च, काबाड कष्ट व बहुमूल्य वेळेची 100% बचत. ऑनलाईन बुकिंग चालू आहे. डिलिव्हरी ही संपूर्ण महाराष्ट्रात उपलब्ध आहे. प्रत्यक्ष डेमो पाहण्यासाठी तसेच अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तसेच Kisanforce agro industries Solapur या ठिकाणी भेट देऊन देखील तुम्ही याची ऑनलाईन बुकिंग करू शकता व अधिक माहिती घेऊ शकतात. शेतकरी बांधवांना वरदान लाभलेले असे हे बहुउपयोगी कोळपणी, खुरपणी, डवरणी यंत्र.
आम्ही बी शक्ती देत म्हणायची. आज कसं चालाय पाहिजे, असं काय होतं. काय?